हॅलो फ्रेंड्स, आज आपण करणार आहोत शेवयाची khir. शेवया घेतलेल्या आहेत एका वाटीमध्ये, वेलदोडा जायफळ पूड घेतलेले आहे, खवा घेतलेला आहे व त्यामध्ये दूध टाकून घेतलेलं आहे व एक वाटी साखर घेतलेली आहे. एका कढईमध्ये तूप टाकायचं आहे दोन चार चमचे व त्यामध्ये शेवया चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. चांगल्या खमंग शेवया, जास्त करपवायच्या नाही आहेत, खमंग शेवया भाजून घ्यायच्या आहेत. या शेवया लगेच करपतात, त्यामुळे गॅस कमी ठेवायचा आहे व चांगल्या भाजून घ्यायच्या आहे. तोपर्यंत एका दु एका पातेल्यामध्ये दुसऱ्या साईडला ते दूध तापायला ठेवायचं आहे. हे दूध चांगलं लाल तापल्याच्या नंतर आपण यामध्ये भाजलेल्या शेवया टाकणार आहोत. जोपर्यंत आपलं दुसरं दुसरीकडे सगळं परतून होत नाही तोपर्यंत हे दूध ता चांगलं उकळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एका साईडला आपण शेवया भाजून घेणार आहोत. चांगल्या लाल शेवया भाजून घ्यायच्या आहेत, जास्त करपवायच्या नाही आहेत. असा कलर आला की लगेच फ्लेम बंद करायची आहे व काढून घ्यायचे आहेत. त्याचमध्ये दोन चार काजूचे तुकडे टाकायचे आहेत व लाल भाजून द्यायचे आहेत, ते सुद्धा काढून घ्यायचे, ते सुद्धा. व आता दुधामध्ये साखर टाकून घेणार आहोत आपण. दूध चांगलं उकळून आल्याच्या नंतर त्यामध्ये साखर टाकणार आहोत व त्यामध्ये कढईतल्या त्या तुपामध्येच आपण थोडेसे मनुके टाकणार आहोत. मनुके या तुपामध्ये चांगले टंप फुगतात. जास्त हाय फ्लेम ठेवायची नाही आहे, नाहीतर लगेच करपतात. कमी फ्लेमवरच हे मनुके दोन ते तीन दोन मिनटं परतवून घ्यायचे आहेत. असेच प्रकारे हे मनुके लगेच करपतात, याची पटकन काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे फुगायला लागले. हे पहा, आता हे मनुके फुगलेले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत. लगेच डायरेक्ट दुधामध्ये टाकले तरी चालतात. हे तयार झालेले आहेत आपले टंप फुगलेले मनुके. लगेच आपण दुसऱ्या साईडला दुधामध्ये हे टाकून घेणार आहोत. तसेच जायफळ वेलदोडा पूड टाकून घेणार आहोत. मिक्स करून घ्यायचं आहे सगळे मनुके व जायफळ पूड. पाच ते दहा मिनटं चांगलं परत एकदा उकळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण खव्याची प्युरी केली होती, ते खव्या दुधामध्ये मिक्स केला होता, तो आता आपण यामध्ये टाकलेला आहे. अशा प्रकारे पाच ते दहा मिनटं उकळल्याच्या नंतर ही khir तयार होते. शेवया जास्त वेळ उकळवायच्या नाही उकळवायच्या नाही आहेत. अशा प्रकारे आपल्या रेडी आहेत. आपण पुरीबरोबर ही khir खाऊ शकतो. पुरी, वरण भात, वांग्याची भाजी व शेंगादाण्याची चटणी अशा प्रकारे छान टेस्ट येते. तुम्ही तुमच्या घरी करून पहा अशी ल झटपट होणारी khir. पाच ते दहा मिनटात ही khir तयार होते. खवा ऑप्शनल आहे, तुम्ही असला तरच टाकू शकता, नाहीतर यामध्ये थोडासा रवा टाकला तरी घट्टपणा चांगला येतो या खिरीला. खव्याऐवजी तुम्ही यामध्ये रवासुद्धा टाकू शकता, त्यामुळे छान चव येते. अशा प्रकारे आपलं हे मेजवानी तयार आहे. Thank you. He khir करताना भा शेवया जास्त वेळ उकळून द्यायच्या नाही आहेत, थोडाच वेळ उकळून घ्यायच्या आहेत. Thank you.